वडाळा स्टेशनच्या प्लॅटफॉर्म नंबर 1च्या रेल्वे रुळाला तडा गेलेला आहे. अक्षय भाटकर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. अक्षय, संध्याकाळची वेळ आहे, नेमकी काय नेमका गोंधळ उडालेला आहे, किती वाजताची घटना आहे?
अगदी थोड्या वेळापूर्वीच म्हणजे 15 मिनिटापूर्वीच हार्बर लाईनच्या वडाळा स्टेशन इथल्या प्लॅटफॉर्म नंबर 1चा जो ट्रॅक आहे त्याच्यावर एक रेल फ्रॅक्चर दिसून आलेला आहे आणि त्याच्यामुळे संपूर्ण जी वाहतूक आहे ती सध्या उशिराने सुरू आहे. पण सुदैवाने वडाळा स्टेशन जे आहे त्याला 2 नंबर प्लॅटफॉर्म देखील आहे आणि त्या मार्गावरून देखील त्या प्लॅटफॉर्मवरून देखील पनवेलच्या दिशेने वाहतूक होऊ शकते, म्हणून त्या ठिकाणी सध्या 2 नंबर प्लॅटफॉर्मवर ही वाहतूक वळवण्यात आलेली आहे.
बर
वाहतूक बंद नाहीये तरी देखील वाहतूक ही प्रचंड उशिराने आहे आणि सध्या हा जो आहे तो पीक अवर असल्यामुळे खूप त्रास जो आहे तो सगळ्या प्रवाशांना होत आहे.
बर
कुर्ला स्टेशनवर तर प्रचंड गर्दी आहे आणि अशी स्थिती इतर देखील स्टेशनवर दिसून येते. सध्या तरी या रेल फ्रॅक्चरला दुरुस्त करण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे, पण तरी देखील याला आणखी उशीर लागू शकतो असं सांगण्यात येतं.
हो हो ठीक आहे.